कॉमन ओट्सपासून बनवण्यात येणारं होमिओपॅथिक मदर टिंक्चर, ज्याचं नाव आहे Avena Sativa mother tincture, हे घेण्याचे काय फायदे होतात ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. नंबर एक म्हणजे हे कोणत्याही स्ट्रेसमुळे निर्माण होणारा जो शारीरिक आणि मानसिक थकवा असतो ते दूर करते. त्याचबरोबर हे एक उत्तम ब्रेन टॉनिक आहे. तुमच्यामध्ये जर तुमची स्मरणशक्ती कमी असेल, कॉन्सन्ट्रेशन एकाग्रता कमी असेल तर ते वाढवण्यासाठी हे औषध मदत करतं. त्याचबरोबर काही न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स असतील, जसे की पॅरालिसिस अजायटन्स असेल, पार्किन्सन्स डिसीज असेल किंवा तुमच्या हातापायांची जर थरथर होत असेल, थरकाप उडत असेल, त्यांच्यामध्ये थकवा किंवा weakness जाणवत असेल तर हे एक उत्तम टॉनिक म्हणून आपण देऊ शकतो. त्याचबरोबर कोणत्याही एक्झॉस्टिंग डिसिजेसनंतर किंवा मेजर इलनेसेसनंतर येणारा थकवा दूर करण्याकरता हे एक उत्तम मदर टिंक्चर आहे. जसं की टायफॉईड आहे, मलेरिया आहे, ट्युबरक्युलोसिस असेल किंवा कोविड यानंतर जाणवणारा थकवा हे औषध निश्चितपणे दूर करतं आणि तुमच्यामध्ये स्फूर्ती, उत्साह निर्माण करतं. मेल इम्पॉर्टन्सीमध्ये अतिशय महत्त्वाचं आणि परिणामकारक असं हे औषध आहे. त्यानंतर ड्रग डी ॲडिक्शन करता अतिशय उत्तम औषध, ज्या व्यक्तींना क्रोनिकरित्या अल्कोहोल, टी, त्यानंतर कोल्ड्रिंक्स किंवा ड्रग ॲडिक्शन या कोणत्याही ॲडिक्शन्स असतील तर त्या ॲडिक्शन्समुळे दिसून येणारे दुष्परिणाम दूर करण्याकरता या व्यक्तींमध्ये जर निद्रानाश असेल, इन्सोमनियाचे त्रास असतील तर तो इन्सोमनिया दूर करण्याकरता आणि ड्रग डी ॲडिक्शनकरिता हे Avena Sativa mother tincture अतिशय महत्त्वाचं असं मदर टिंक्चर आहे. त्याचबरोबर वयस्कर व्यक्तींमध्ये जाणून येणारा थकवा असेल, पोट साफ न होण्याची तक्रार असेल किंवा कोलेस्ट्रॉल कमी करण्याकरता सुद्धा हे एक उत्तम असं मदर टिंक्चर आहे. तर एवढे सगळे फायदे ह्या मदर टिंक्चरचे आहेत. यामुळे तुमचा शारीरिक आणि मानसिक थकवा पूर्णपणे दूर होणार आहे. घ्यायचं कसं, तर अर्धा कप कोमट पाण्यामध्ये दहा थेंब सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तीन वेळेस दोन महिन्यांकरता तुम्हाला घ्यायचं आहे. Thank you.